नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या सायली आणि अर्जुनचा लग्न सोहळा संपन्न झाला आहे. या दरम्यान आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्रीची एक्झिट होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तिच्या जागी दुसरी अभिनेत्री दिसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसापूर्वी अभिनेत्री मोनिका दबडे हिच्या मालिकेच्या कलाकारांनी डोहाळे जेवण साजरे केले होते. मोनिकाने या मालिकामध्ये स्मिताची भूमिका साकारली होती, पण आता प्रेग्नेन्सीच्या कारणास्तव तिला विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे सुट्टी सुरू म्हणत तिने या मालिकेतून आता काढता पाय घेतला आहे. तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. त्यामुळेच आता अस्मिताच्या भूमिकेसाठी नव्या मालिकेत अभिनेत्रीची रिप्लेसमेंट होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तिने साकारलेल्या भूमिकेच्या जागी आता कुठल्या नव्या अभिनेत्रीची संधी मिळणार असाही प्रश्न विचारला जात आहे. खरं तर मालिकेत अस्मिताचे पात्र काहीसे रंजक आहे. ती तिच्या विरोधात जरी वागत असली तरी त्यातून हलका फुलका विनोद निर्माण होत असतो. त्यामुळे अस्मिताच्या जागी दुसरी अभिनेत्री या मालिकेत रुजू होणार आहे. तर प्रेक्षकांना थोडंसं जड जाणार आहे. येत्या काही दिवसातच मालिकेच्या प्रेक्षकांसाठी. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.